हाय हॅलो नमस्कार, कशा आहात माझी यूट्यूब फॅमिली? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी Shital आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आता सकाळ सकाळ स्वामिनीला मी इथे ना नाश्त्याला तिला बनवले होते की छान असं म्हणजेच की तिला मी ओट्स बनवले होते, ओट्ससारखं खिचडी बनवलेले, थोडेसे जिरे कांदा हे टाकून, टमॅटो काय म्हणजे स्किप केलं होतं, टमॅटो टाकले नाही मी. त्यानंतर ना इथं मी ब्लिंकिटवरून सामान मागवलं होतं ह्यांनी पहिल्यांदाच, आणि हे म्हटले की पाचच मिनटात येते बघ तू. तर मला वाटलं काय काय पाच मिनटात येत नसतं असं मी त्यांना म्हटलं, आणि त्यांनी हे सामान खरंच हे ब्लिंकिटवरून पाचच मिनटात आलं. तर हे ट्रायलसाठी पहिला म्हटलं की आपण थोडं सामान मागून बघू. तर हे थोडंसं राईस आणि ऑइलचं पॅकेट आणलेलं जेमिनीचं, आणि एक इंद्रायणी राईसचं आणलेलं. त्यानंतर इथं मग स्वामिनीला मी सकाळी भरवत होते. तिचं खाणं कमी पण मला त्रास देणं जास्त असतं तिचं ना. तिला खा खा म्हणलं तर खाणं नाही, आणि इथं तिला मी हाय बोल म्हणते पण तिला तिथं बसून हाय बोलायचं नसतं, तिला माझ्यापाशी येऊनच कॅमेऱ्यात बघून तिला हाय म्हणायचं असतं. तुम्ही बघू शकता पुढं तिचे नाटके कसे असतात ते. त्यानंतर मग इथं हाय हॅलो करून झालं माझ्या स्वामिनीचं. पण आज तिला सर्दी झालेली आहे खूप, त्याच्यामुळं तिला असं तरी म्हणजे तुम्हाला वाटतं का तिच्या चेहऱ्यावरून की तिला सर्दी झाली आहे, तर इतकी ती फ्रेश वाटते. आणि मग काय ती म्हणजे तिला असं आजारी असल्यासारखं तिलाही वाटत नाही, पण खरंच खूप तिचं दुखायला लागलं की मग ती बेडवर म्हणजे झोपूनच असते, तिला त्रास व्हायला लागला की. त्यानंतर मग तिला मी खेळायला दिले, पण तिचं आपलं पेनसोबतच खेळायचं असतं, किती जरी खेळणे असले तरी. ती खेळणे ती खेळणं कमी पण जास्त पसरवणं जास्त असते तिचं. तर असो चला, लहान लेकरू आहे, हा पसारा होतच राहतो आणि मी काढतच राहते सारखं पसारा. तर चला असो. तर इथं रात्रीच्या जेवणात मला बनवायचं होतं म्हणजेच की पिठलं. आमच्याकडं पिठलं म्हणतात, बेसन म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथं ना बघू शकता मी म्हणजेच की बेसन करायला पिठलं करायला घेतलं होतं. आणि त्यानंतर म्हटलं चला कांदा कट करूयात, पण माझ्या लेकीने आज काहीतरी कुटाणा करून ठेवलेला आहे. मला ना इतकं वाईट वाटलं, पण तिला तरी काय समजतं की हे काय आहे. तरी आपलं मी शूट करताना करू नको म्हणून ते आपलं चाललेली माझं स्टँड घेऊन तुम्ही बघू शकता. पण तिनं काय केली ना मी तुम्हाला सांगतेच, हा स्टँड आहे ना तो खालचा जो खालचा जे स्टँड आपण उभं करतो तोच पार्ट तिनं तिच्याकडून तुटला. घेत होती आणि त्याच्यात ती घेताना तिच्याकडून थोडासा पाय पडला, ते तुटलं. मग चला असो, पण इथं मला खूप दुःख झालं. हा माझा चौथा स्टँड आहे. आता काय तिचा पप्पा मला हे स्टँड आणून देत नाही, किती जरी मी त्यांना विनंती केली तरी, कारण असं म्हणून म्हणून हा माझा चौथा स्टँड होता. पण आता मी तरी त्यांना कोणत्या तोंडाने मागू हा प्रश्न मला पडलेला आहे. पण चला असो, असंच थोडे दिवस काढायचं, नंतर मग त्यांना म्हणायचं अहो स्टँड आणून द्या, तर ते देतात मग आणून आपलं. तर इथं मग चला म्हटलं बेसन बनवूयात आणि छान असं. तर इथं आधी मी म्हणजेच की मिरच्या लसूणचा छान असं गरम करून त्याला आम्ही मिक्सरमधून ग्राइंड करून घेतले ठेच्यासारखं, आणि कांदा जिरे टाकून असं हा हा वास खूप छान येत होता. आणि नवऱ्याची डिमांड होती मला की तू भाकऱ्या जरा पातळ बनव बे बेसनसोबत खायला. तर म्हटलं चला छान असं नवऱ्याच्या आवडीच्या पातळ अशा भाकऱ्या केल्या मी, आणि नवऱ्यालाही छान असं जेवायला दिलं. त्यानंतर मीही जेवले आणि बघू शकता कांदा, भाकरी आणि बेसन. कुणा कुणाला आवडतं असं गावरान जेवण मला नक्की कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडतं. आणि चला, असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. असे मी छान छान व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत जाईन. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, Shri Swami Samarth.